एकदा एक माणूस गौतम बुद्धांकडे गेला आणि त्याने बुद्धांना एक प्रश्न विचारला, मानवी जीवनाचे मूल्य काय आहे? गौतम बुद्धांनी त्याला एक चमकणारा दगड दिला आणि म्हणाले, आधी बाजारात जा आणि या दगडाची किंमत शोध. बाजारातील वेगवेगळ्या दुकानात जाऊन त्यांना सांग की तुला हा दगड विकायचा आहे, पण दगड कोणत्याही परिस्थितीत विकायचा नाही हे लक्षात ठेव. तो माणूस बुद्धांच्या उत्तराने मात्र गोंधळून गेला. दुसऱ्या दिवशी त्या दगडाची किंमत शोधण्यासाठी तो बाजारात गेला. प्रथम तो एका संत्री विक्रेत्याला भेटला आणि त्याला दगडाची किंमत विचारली. संत्री विक्रेता तो दगड पाहून म्हणाला, या दगडासाठी मी डझनभर संत्री देईन. त्यानंतर तो माणूस दगड घेऊन भाजी विक्रेत्याकडे गेला आणि तोच प्रश्न त्याला विचारला. भाजीवाला दगडाकडे पाहून म्हणाला, या दगडाच्या मोबदल्यात मी एक बटाट्याचे पोते देईन. या दोन्ही उत्तरांनी त्या माणसाचे समाधान झाले नाही, म्हणून तो पुढे चालत राहिला. त्याने एका सोनाराकडे जाऊन त्याला तो दगड दाखवला. दगडाची चमक पाहून सोनार तर आश्चर्यचकितच झाला आणि त्या दगडासाठी 1 लाख सोन्याची नाणी द्यायला तयार झाला. ही ऑफर ऐकून तो माणूस अचंबित झाला, पण त्याने ही ऑफर नाकारली. त्यावर सोनाराने त्या दगडाची किंमत वाढवत 5 लाख सोन्याच्या नाण्यांपर्यंत नेली. पण तो माणूस काही न बोलता तिथून निघाला, कारण बुद्धांनी सांगितल्याप्रमाणे त्याला तो दगड विकायचा नव्हता. शेवटी तो एका हिऱ्याच्या व्यापाऱ्याकडे गेला आणि त्याला तो दगड दाखवला. व्यापाऱ्याने इतका सुंदर आणि चमकदार दगड पाहिल्यानंतर त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. व्यापाऱ्याने तो दगड लाल मखमली कापडावर ठेवला आणि नतमस्तक झाला. त्याने त्या माणसाला विचारले, तुला हा मौल्यवान दगड कोठे सापडला? आणि म्हणाला, हा रुबी दगड आहे, एक रत्न. तो फार मौल्यवान आहे. रुबी दगडाची किंमत मी सांगू शकत नाही. त्या माणसाला अनेक लोकांकडून मिळालेल्या अनुभवाने तो गोंधळून गेला आणि थेट भगवान बुद्धांकडे पोचला. भगवान बुद्ध म्हणाले, आता मी तुला मानवी जीवनाची मूल्य सांगतो. प्रत्येक व्यक्तीचे जीवन अमूल्य आहे. प्रत्येक व्यक्तीकडे एक खासियत असते, पण प्रत्येकाला ती समजते असे नाही. संत्री विक्रेता या दगडासाठी 12 संत्री द्यायला तयार झाला. भाजीपाला विक्रेत्याने दगडाची किंमत एक बटाट्याची गोणी एवढी केली. सोनाराने तर या दगडाची किंमत 5 लाख सोन्याची नाणी एवढी वाढवत नेली. आणि शेवटी हिरे व्यापारी म्हणाला, हा दगड अनमोल आहे, याची किंमत करता येणार नाही.
मित्रांनो, तुम्ही रत्न असाल पण समोरची व्यक्ती रत्नपारखी असेलच असे नाही. समोरचा प्रत्येकजण आपल्या स्टेटसने, आपल्या ज्ञानाने तुम्हाला किंमत देईल. पण काळजी करू नका, रत्नपारखीही जगात सापडतील जे तुम्हाला योग्य किंमत देतील. म्हणूनच स्वतःचा आदर करा, कारण तुम्ही मौल्यवान आहात. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही जगामध्ये एकमेव, अद्वितीय आणि खास आहात. मित्रांनो, अशा प्रकारच्या कथा तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा.